नमस्कार मैत्रिणींनो, आज पाहूया आपण VidarbhaSpecial मिरचीची भाजी. विदर्भामध्ये खूप म्हणजे खूप ठिकाणी बनवतात ही भाजी. खूप सोपी पद्धत आहे आणि खायला तर अशी एकदम दुरून सुगंध येते, एवढी चांगली बनते ही भाजी. खूप जणांना आवडते. मोठे भंडारे असो किंवा मग दिंड्या असो, सगळ्यांना जेवण काय हेच असते तिकडे, भाकरी आणि मिरचीची भाजी. काही काही ठिकाणी चपात्या पण खातात. तर चला बघूया आपण. मी एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. तर ही भाजी 2 जणांचीच आहे, त्याच्यामुळे मी सगळं कमी कमी घेतलं आहे साहित्य. तुम्हाला जर जास्त बनवायची असेल तर तसं तुम्ही वाढून बघा, वाढून घ्या सगळं, कारण ही भाजी आंबट असते, त्याच्यामुळे आपल्या चवीप्रमाणेच ही भाजी घ्यायची आणि बाकीचं साहित्य पण घ्यायचं. याच्यामध्ये सगळ्याच भाज्या लागतात. आंबट भाजी, टोमॅटो, वांगी, मिरच्या, हिरव्या मिरच्या भरपूर घ्यायच्या आणि खोबरं, शेंगदाणे, तुरीची डाळ, असं कोथिंबीर, असं सगळं पडते याच्यामध्ये. आणि हे बघा, आता मी सगळं मिक्स टाकलं आहे याच्यामध्ये. तुरीची डाळ टाकली आहे आधी, खोबरं टाकलं आहे, शेंगदाणे टाकले आहे, Aambatchuka टाकलं आहे, आणखी टोमॅटो टाकला आहे आणि हिरवी मिरची कापून टाकली आहे. थोडं पाणी टाकायचं आहे भरपूर, कारण डाळीसाठी लागते आपल्याला. जिरे टाकले आहे, हळद टाकली आहे आणि आता या आपल्याला 4-5 शिट्ट्या चांगलं स्मॅश होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. 4-5 शिट्ट्यामध्ये चांगलं शिजते आहे. तर तोपर्यंत आपण दुसरं वाटण करून घेऊया. हिरवी कोथिंबीर घेतली आहे, खूप सारा लसूण घेतला आहे, एक मोठा कांदा घेतला आहे, आणखी आलं घेतलं आहे किसून आणि थोडंसं पाणी टाकून हे चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे मिश्रण. जिरे घेतले. मेंबर जर जास्त असतील तर थोडंसं 2 कांदे वगैरे जास्त घ्यायचं सगळं साहित्य, म्हणजे भाजी पण छान होते. ही भाजी खूप ठिकाणी याच पद्धतीनं बनवतात विदर्भात स्पेशल, म्हणजे भाजी म्हणून हिरवे मिरचीची भाजी म्हणूनच ओळखली जाते. कुकरमध्ये शिजते तोपर्यंत आपण 2 भाकरी टाकून घेऊया. असं चांगलं चुरून घ्यायचं पीठ. तुम्हाला जर पद्धत आवडली असेल रेसिपी तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
आणि तुमच्या भागामध्ये या भाजीला काय म्हणतात ते पण सांगा. ही भाजी मुंबईला तर अजिबात मिळत नाही, बाकी ठिकाणी मिळते सगळीकडे, पण मुंबईला नाही मिळत. खूप खूप टेस्टी भाजी लागते. हे बघा, असं आथरून घेतलं पीठ आणि चाकी बनवून घ्यायची. थापून जर घेतली भाकरी तर मग ती अशी चांगली होते, म्हणजे काही काही जणांना आवडत नाही थापलेली, पीठ लागते म्हणून, पण मग पातळ होते. हातावरची जराशी जाडसर राहते म्हणून मग, कारण याला ना थोडं चिकटपणा कमी असतो, ग्लुटेन नसते याच्यामध्ये, म्हणून मग तुटायची शक्यता असते, म्हणून अशी हातावर न करता मी थापूनच घेतली आहे. मला हातावरच्या पण येतात, पण त्याला पीठ चांगलं बारीक पाहिजे, हे जाडसर पीठ आहे. आणि अशी थापून घ्यायची आणि चांगली तव्यावरच कडक भाजून घ्यायची चांगली. तुम्हाला माहीत आहे का या भाजीचे महत्त्व किती आहे? खूप छान म्हणजे हेल्दी भाजी म्हणून आहे ही. तर याच्यामध्ये आपलं डायजेशन पण सुधारते, HB वाढण्यास पण मदत होते, कारण याच्यामध्ये आयर्न असते आणि कॅल्शियम, फॉस्फरस पण आहे. त्याच्यामुळे हाडे आणि दात पण चांगले होतात, वेट लॉससाठी पण चांगलं आहे, स्किन आणि केसांसाठी पण चांगलं आहे, अँटीऑक्सिडंट, व्हिटॅमिन सी भरपूर असतात याच्यामध्ये, आणि लिव्हर फंक्शन पण चांगलं करते हे. त्याच्यामुळे ही भाजी पण खूप खूप म्हणजे खूप टेस्टी पण असते आणि हेल्दी पण असते. त्याच्यामुळे करत जा आणि खात जा तुम्ही पण. फक्त तेल कमी वापरायचं, बाकी मिरची पण ॲपेटायझर आहे, मिरचीनं पण भूक लागते, भूक वाढते, त्याच्यामुळे मग मिरची काही अशी घातक वगैरे काही नाही. फक्त आपल्या चवीप्रमाणे जो जो तिखट खात असेल त्यांना मिरच्या जास्त वापरायच्या आणि फिक्कं जर आवडत असेल तर कमी मिरच्या टाकायच्या. हे बघा, मी माझी भाकरी पण झाली आहे एक. इकडे गॅस निघून गेला आहे, आता वाफ निघून गेली आहे. तर अशी स्मॅश करून घ्यायची रवीने. आणि आता आपण फोडणी देऊया. कढई ठेवली आहे. मी तेल थोडं कमीच वापरते या भाजीला, तेल आणि मसाले जास्त असतात, पण मी कमीच टाकते आहे, कारण आपण हेल्दी खायचं, हेल्दी राहायचं, बस हा फंडा. रेसिपी पाहायच्या सगळ्यांच्या, पण ज्यांचं म्हणजे आवडते तेच घ्यायचं, आपल्याला जे आवश्यक असते आपल्या शरीरासाठी तेच घ्यायचं. हे बघा, असं तेल टाकलं आहे, जिरे मोहरी टाकली आहे आणि वाटण केलेलं होतं आपण ते पण टाकून दिलं. धनेपूड टाकली, हळद टाकली आहे थोडी, आपण डाळ शिजताना पण टाकली होती हळद.
हे बघा, असे भाकरी टाकले ना फाटकन की असे बुडबुडी येतात. तर ही हळूच टाकली असती तर याच्यामध्ये हवा कोंडली गेली नाही, हवा आतमध्ये राहिली, त्याच्यामुळे फुगे आले. तर याचं असं शास्त्र आहे की हळूच टाकावं लागते भाकरी, त्याच्यामुळे मग ती प्लेन राहते. आता ही फुगली आहे. हे बघा, इकडे मसाला पण तयार झाला आहे, आता होत आला आहे. चांगला हालत हालत मी दोन्ही दोन्ही कामं करत आहे एकाच वेळेस. मसाला टाकला आहे एव्हरेस्टचा, तुमच्याजवळ जो कुठला असला अवेलेबल तो टाका तुम्ही, किचन किंग म्हणा, एव्हरेस्टचे याच्यामध्ये एव्हरेस्टचा जास्त म्हणजे वापरतात मसाला, म्हणून मी तोच टाकला आहे. आणि आपलं शिजलेलं सगळं साहित्य आपण जे शिजवलं होतं ते मिश्रण टाकलं आहे. आणि आपल्याला व्हॉल्यूम थोडंसं कमी जास्त वाटलं, घटसर झाली तर थोडं पाणी पण टाकू शकतो आपण. इकडे भाकरी पण झाली आहे. हे बघा, अशी आजचा मेनू तयार आहे. बघा कसा वाटला तुम्हाला, नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. हे बघा, असं फायनल लुक असं आहे याचा. आणि खूप मस्त सुगंध आला आहे फोडणी दिल्यानंतर, शिजल्यानंतर. मिरची खोबऱ्याची चव काय वेगळीच चव असते तिचे, खूप मस्त लागते भाजीमध्ये मिरची शिजल्यानंतर. तशी तिखट आपण तिखट खाऊ नाही शकत, पण ही भाजी अशीच मिरच्याचीच जास्त चांगली लागते आणि खाऊ पण शकतो आपण. आणि भाकरीसोबत तर आहा किती मस्त. आमच्याकडे तर खूप म्हणजे पितात भाजी ही, अक्षरशः ताटाची ताटं पितात, कारण खूप टेस्टी लागते. पातळच असते ही साधारणतः. करून बघा, खाऊन बघा, हेल्दी खा हेल्दी राहा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ पाहायला मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.